नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, माझी लाडकी बहीण या योजनेची महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेमध्ये महिलांना बऱ्याचशा काही अडचणी निर्माण होत आहे. तर मित्रांनो, या महिलांच्या अडचणी लक्षात घेता राज्य सरकार पुन्हा पुन्हा नियमात बदल करीत आहे. तर मित्रांनो, आता सध्या लाडकी बहीण योजनेमध्ये नवीन महत्त्वाची अपडेट आलेली आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज बघणार आहोत. तर त्याआधी मित्रांनो, या चॅनलवरती जर आपण नवीन आला असाल तर या चॅनलला नक्कीच आपण सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ दररोज या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला मिळत राहतील. तर मित्रांनो, चला नेमकी कोणती अपडेट आहे पाहूयात. तर मित्रांनो, यामध्ये तुम्ही बघू शकता, गावोगावात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या नोंदीसाठी महिलांची गर्दी सुरू आहे. काही गावात संस्था महिलांचे अर्ज भरून घेण्यास मदत करीत आहेत. त्यातच आता सरकारने नवा निर्णय घेतला आहे. राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना सुरू केली आहे. या योजनेत महिलांच्या खात्यावर दर महिन्याला पंधराशे रुपये जमा होणार आहेत. त्यामुळे महिलांसाठी ही योजना मोठी मदतगार होणार आहे. या योजनेची नोंदणी आता एकतीस ऑगस्टपर्यंत सुरू करण्याची मुदतवाढ दिली आहे. या योजनेसाठी अनेक अटींना सरकारने शिथिल केले आहेत. तर आता मध्य प्रदेशच्या धर्तीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या योजनेची घोषणा विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात केली होती. या योजनेसाठी एकतीस ऑगस्टची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. मात्र या योजनेसाठी राज्य सरकारने एक वेबसाईट आणि मोबाईल ॲप तयार केले आहे. मात्र वेबसाईट आणि मोबाईल ॲपवर अर्ज भरताना काही अडचणी निर्माण होत आहे. तर आता राज्य सरकार ऑफलाईन अर्ज स्वीकारणार आहे. या योजनेची वेबसाईट सुरळीत सुरू नसली तरी ऑफलाईन पद्धतीने एकतीस ऑगस्टपर्यंत आलेले सर्व अर्ज स्वीकारले जाणार असल्याचे राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी म्हटले आहे. महिलांसाठी चांगली योजना राबवली असून या योजनेतून कुठलीही महिला वंचित राहणार नाही. त्यामुळे ऑफलाईन पद्धतीने देखील अर्ज स्वीकारले जाणार असल्याने यांचा फायदा महिलांना होणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता की महिलांना अर्ज भरण्यासाठी बऱ्याचशा काही अडचणी मोबाईल ॲप व ॲपद्वारे निर्माण होत आहेत. तर मित्रांनो, आता ही बी अडचणसुद्धा येथे दूर करण्यात आलेली आहे. महिला येथे ऑफलाईन पद्धतीने अर्ज येथे देऊ शकतात. तर मित्रांनो, माहिती जर आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्कीच नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.